आज याचा वाढदिवस आहे, याचे वय किती?
पहिले आपण त्याला त्याची जन्मतारीख विचारूया, तेव्हा वय येणार आहे. तुझी जन्मतारीख सांग.
एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार आठ.
एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार आठ. मग मांडणी कशी करायची माहितीये? वर्ष दोन हजार आठ या वर्षी तो जन्मला, ऑक्टोबर म्हणजे दहावा महिना आणि एकोणतीस, बरोबर? ही जन्मतारीख आणि त्याच्यावरती आजची तारीख लिहायची. आजची तारीख किती आहे? दोन हजार पंचवीस वर्ष चालू आहे, ऑगस्ट महिना आहे, म्हणजे ऑगस्ट महिना असतो की तो आठवा आणि दोन तारीख. मग आता याची वजाबाकी करायची. वजाबाकी कशी करायची बघा, दोन मधून एकोणतीस जात नाही, मग काय करायचं, हातचा घ्यायचा. म्हणजे इकडं आठवा महिना आहे ना, तर तो आठवा महिना इकडं घ्यायचा. आठवा महिना ऑगस्टचा असतो, त्याचे एकतीस दिवस इकडे उसने घेतले, या आठाला कट करायचं आणि त्याच्या मागचा महिना लिहायचा. मग आता एकतीस आणि दोन किती झाले? तेहतीस. तेहतीस मधनं एकोणतीस गेले चार, म्हणजे हे झाले चार दिवस. चार दिवस. आता इथं बघा, सातातनं दहा जात नाही, मग काय करायचं, इकडून मागून एक वर्ष उसणं घ्यायचं. एक वर्ष म्हणजे किती महिने? बारा महिने. मग इथं दोन हजार चोवीस लिहायचं. आता बाराने सातला जवळ घेतलं, एकोणीस महिने, एकोणीस मधनं दहा गेले, नऊ महिने, बरोबर. आणि आता चोवीस मधनं आठ गेले किती? सोळा. हे झालं वर्ष, म्हणजे त्याचं वय आहे सोळा वर्ष नऊ महिने आणि किती? चार दिवस. विद्यार्थी मित्रांनो, कळालं असेल तर तुम्ही तुमचं वय आज किती आहेत ते कमेंट करायचं. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.